रोखठोक रणरागिणी न्यूज साठी नाशिक प्रतिनिधी गायत्री लचके, संपादिका. हिंदू खाटीक समाजाला दिशा देण्याचे काम ज्यांनी केले ते म्हणजेच अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटनाचे संस्थापक अध्यक्ष तसेच नाशिक शहराचे माजी उपनगराध्यक्ष असलेले स्व.रघुनाथराव नाना जाधव यांची शंभराव्या जयंती निमित्त आज जाधव परिवाराच्या वतीने दीप प्रज्वलन तसेच पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर घरकुल परिवार संस्थेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. तर घरकुल संस्थेतील विद्यार्थिनीच्या जन्मदिनानिमित्त व स्व.रघुनाथराव जाधव यांच्या जयंतीनिमित्त व संस्थेतील विद्यार्थिनीच्या हस्ते केक कापून जयंती साजरी करण्यात आली. तर त्या प्रसंगी आलेल्या मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत स्व.रघुनाथराव नाना जाधव त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. आज सगळीकडे नानाची जयंती साजरी होत आहे, त्यांचे काम पुढे रमेश भाऊ जाधव पूर्ण करीत आहे. तसेच याप्रसंगी स्व.रघुनाथराव नाना जाधव यांच्या जयंतीनिमित्त अन्नदान कार्यक्रम करून घरकुल परिवार संस्था या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली. सामाजिक कार्यात रघुनाथराव नाना जाधव हे कायम अग्रेसर होते, म्हणूनच त्यांच्या पुढील पिढीने देखील हे बोध घेत हा कार्यक्रम पिंपळगाव बहुला त्र्यंबक रोड या ठिकाणी असलेल्या घरकुल परिवार संस्था या ठिकाणी जयंती साजरी झाली. रमेश रघुनाथराव जाधव हे प्रामुख्याने जनसेवेत अग्रेसर असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे ते शहर उपाध्यक्ष देखील आहे.
अशा आगळ्या वेगळ्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला आहे. शक्यतो रघुनाना आमचे हे नाशिक शहराच्या विकासामध्ये एक विकास पुरुष होते. यापूर्वी नगरपालिका असताना नानांच्या कार्यातलं इतिहासामधलं एक कार्य जे आहे की व्हिक्टोरिया पूल आपण कधी बघितला असेल गंगेवर जाताना, तो त्यांच्या कार्यातनं झालेला व्हिक्टोरिया पूल आहे. आज त्याला शंभर वर्ष झाले. ज्यांनी ज्या कंपनीने बनवलं त्यांनी पत्रसुद्धा दिलं की बाबा आता आम्ही आमची जबाबदारी संपली, पण त्या कार्यात असलेला एक सर्वात मोठा कार्याचा भाग म्हणून आपल्या शहराला दिलेला एक व्हिक्टोरिया पूल हे नानांच्या कार्यात झालेलं आहे. पूर्ण भारतभर नानांनी समाज एकीकरण करण्याच्या माध्यमातून भारतामध्ये अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज हा एकत्र केला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपले त्यावेळेचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब व अनेक दिग्गज नेते नाशिकमध्ये अखिल भारतीय खाटीक समाजाचा एक मेळावा घेतला होता. त्यावेळेस नानांनी या महाराष्ट्रामध्ये दीडशे पेट्रोल पंप आणि अनेक समाजाच्या लोकांना वेगवेगळ्या शासनाकडनं, म्हणजे तुमचं एक अधिवेशन झालं त्यात खासदार राज राजनाथ सोनकर शास्त्रीजी होते, त्यांच्या माध्यमातून नानांनी महाराष्ट्रामध्ये अनेक पेट्रोल पंप, गॅस एजन्सी अशा मंजूर करून घेतल्या आणि ते समाज बांधवांना दिल्या. हे नानांचं कार्य. कडे कुठलंही ठेवलं नाही, काय पोरांना दिलं नाही, काय कोणाला दिलं नाही, पण समाजाच्या प्रत्येक
मनस्वी आनंद देणारा आजचा माझ्यासाठी, माझ्या कुटुंबियासाठी खूप दिलासात्मक असा हा विषय आहे. आणि मी तुमच्यामध्ये इथे येऊन माझ्या वडिलांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम या ठिकाणी मी पार करतो आहे, याचा मला मनस्वी आनंद झालेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये मी वेगळ्या वेगळ्या माध्यमातून नाशिक महानगरामध्ये, महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मी माझं सामाजिक काम मोठ्या प्रमाणामध्ये उभं करत असतो. आणि इथून पुढे ज्या ज्याही वेळेस माझी तुमच्या संस्थेला काही मदत लागेल, माझ्याकडनं माझ्या ऐपतीप्रमाणे तुमच्या संस्थेला काय देता येईल याच्यासाठी पण मी मनाचा निश्चय आज वडिलांच्या शंभरीच्या निमित्ताने या ठिकाणी माझे मनोगत व्यक्त करतो. आणि माझ्या सगळ्या ताईंनी आणि विशेषतः विद्याताई फडके ह्या प्रॉपर आमच्या नाशिककरच आहे आणि त्यांचा माझा गेल्या अनेक चाळीस वर्षापासूनचा संबंध आहे. आणि हे सगळं करत असताना मला असं वाटतं ते शारदा कन्या विद्यालयाला पण होत्या का असं कुठेतरी मॅडमचं मला अनेक वेळा या छोट्या मोठ्या उपक्रमामध्ये सहभाग माझा लाभलेला आहे. त्या या सगळ्या ठिकाणी निर्माण केलं आहे. मी गोखले मॅडमांचंही खूप वंदन करतो व त्यांच्याबरोबर असणारे सगळे सहकारी, त्यांच्याकडे असणारे सगळं कर्मचारी वर्ग यांना मी धन्यवाद देतो. आणि आज तुम्ही सादर केल्यामुळे मला जाम खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आनंद प्राप्त झाला. इथून पुढच्या काळात
कालच रमेश भाऊचा फोन आला की रघुनाना यांचा आज शंभरावी जयंती. आज जवळजवळ दोन तीन दिवसापासून सर्व सर्व समाजाच्या ग्रुपवर नानांच्या विषयी खूप मोठ्या प्रमाणात किंवा त्याचं महत्त्व लोक को कानाकोपऱ्यातून समाज व्यक्त करत आहे, त्यांच्या कार्याची दखल घेत आहे. आणि ह्या एवढ्या महान मा- नेतृत्व आपल्या नाशिकला मिळालेलं होतं, पण नाशिक समाजाने त्याचं किती मोल मौल्य आणलं लक्षात, याची खरं तर खंतच आहे. रमेश भाऊ, रघुनानांनी जे काही आजपर्यंत केलेलं आहे त्याचं कार्य आम्ही आपल्या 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 कामातून पुढे नक्कीच नेऊ. आणि नाना हे नाशिकचं भूषण आहे हे मला, आणि आज ह्या कार्यक्रमाला फक्त नानासाठी की नाही, माझ्या नाशिक.
दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी हिंदू खाटीक समाजाचे प्रदेश अध्यक्ष रमेश रघुनाथराव जाधव, पाक्षिक नय मल्हार वृत्तपत्रचे संपादक योगेश घोलप, प्रकाश जाधव, अमोल जाधव, सनी जाधव, नितीन जाधव, व्यंकटेश जाधव, अनुज जाधव, आदित्य घोलप, विनायक जाधव, सुरेश जाधव, जीवन लासुरे, योगेश घोलप, सचिन जाधव, अमोल जाधव, विनायक जाधव, दर्शन जाधव, संजय लासुरे, ऋषी जाधव, भाजप युवा नेता गौरव पलंगे, विलास पलंगे, रासपा शहराध्यक्ष मनीषा लासुरे, संगीता जाधव, निशा जाधव, नम्रता बागुल, ज्योती जाधव, वैशाली जाधव, चैताली जाधव, प्रज्ञा जाधव तसेच घरकुल परिवार संस्थेचे पदाधिकारी व विद्यार्थी आदी उपस्थित होते.
आम्ही आपल्यासमोर पाणी ही कविता सादर करीत आहोत. पाणी हा शब्द या कवितेत चोवीस वेळा आलेला आहे आणि प्रत्येक वेळी या शब्दाचा अर्थ वेगवेगळा आहे. मीच ऐका आणि कवितेचे पाणी शब्द असे प्रवाह इकडे वळतो पहा, जशी भावना मनात असते रूप बदलते तसे पहा.
रोखठोक रणरागिणी न्यूज साठी नाशिक प्रतिनिधी गायत्री लचके, संपादिका.